भाऊसाहेब रुपनर यांच्या निवासस्थानी डॉ.ऋचा सुरज रुपनर यांनी सहा जून रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणी आरोपी सासरे भाऊसाहेब रुपनर व पती डॉ.सुरज यांना पोलिसांनी अटक करून न्यायालयापुढे उभे केले आहे. यात पती डॉ.सुरज यांनी सतरा जूनपर्यंत को पोलीस कोठडी तर सासरे भाऊसाहेब यांना चौदा जून पोलीस कोठडी सुनावली आहे. सांगोल्यात डॉ.ऋचा यांनी सहा जून रोजी गळफास घेतला. त्यांच्या भावाने सांगोला पोलिसात सासरच्या लोकांविरोधात गुन्हा दाखल केला होता. आरोपी पती डॉ.सुरज, सासरे भाऊसाहेब, सासू सुरेखा यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. पंढरपुरातील डॉक्टरांनी सांगोला पोलीस ठाण्यात ठिय्या मारल्यावर रात्री सासरे भाऊसाहेब यांना कोल्हापुरातून ताब्यात घेतले. पती डॉ.सुरजला मोबाईल लोकेशनवरून अनगडाळमध्ये ताब्यात घेतले. तिसऱ्या संशयित आरोपी सुरेखा रुपनर ह्या गायब असून त्यांना अटक करण्याची पोलिसांचे शोध सुरू आहे, असे पोलीस निरीक्षक भीमराव खंडे यांनी सांगितले आहे.